जय महाराष्ट्र मित्रांनो. तर मित्रांनो, सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री कोण होणार, तर याविषयी खूप चर्चा चालू होत्या. तर आता फायनली समजलं कोण होणार, तर आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. व्हिडिओला नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर सांगोल तालुक्याचे माजी आमदार शहाजी बापू पाटील यांना सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री करण्याचा निर्णय आधी शिंदे साहेबांनी घेतला होता, पण आता मंत्री बदलल्यामुळे आता त्यात थोडा बदल झाला आहे. तर ही बातमी आपण शरद पवारच्या तोंडून ऐकू आणि काय बदल झाला आहे आपण पाहू.
साहेब, शेतमालाला शेतमालाला वेळोवेळी भाव मिळत नाही आहे. कापसाचा प्रश्न असेल, कांद्याचा प्रश्न असेल, याबद्दल सरकार कुठेतरी अपयशी ठरतंय असं वाटतं का तुम्हाला, किंवा काय उपाययोजना केली पाहिजे?
नाही नाही, साधी गोष्ट आहे की आज म्हणजे गेले तीन चार आठवडे विदर्भ, मराठवाडा आणि खानदेश या सगळ्या भागात एक तक्रार मला ठिकठिकाणी ग्रामीण भागात मिळते आणि ते म्हणजे कपाशीचे भाव. आणि अनेक ठिकाणी लोकांनी सांगितलं आणि आता रस्त्याने येताना मी दोन तीन ठिकाणी पाहिलं की असं दिसतंय की अजूनही पन्नास टक्के कापूस शेतकऱ्यांनी घरी ठेवले. त्यांचा उत्पादन खर्च लक्षामध्ये घेऊन त्यांना जी किंमत मिळायला पाहिजे ती किंमत.
तर मित्रांनो, सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री होण्यासाठी तीन नावे काढली आहे मित्रांनो, आणखीन फायनल केलं नाही. तर पहिलं नाव मंगळवेढा आणि पंढरपूर तालुक्याचे आमदार समाधान आवताडे, दुसरं नाव म्हणजे बाबासाहेब देशमुख सांगोल तालुक्याचे आमदार, आणि तिसरे माजी आमदार सांगोल तालुक्याचे शहाजीबापू पाटील, आणि चौथे नाव म्हणजे राम सातपुते. तर तुम्हाला कोण वाटतंय सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री होईल, तरी आपल्याला आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये सांगा, नाहीतर दोन तीन दिवसात कळून जाईल. तर भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.